अखिल भारतीय विभागीय मराठी नाट्य संमेलनाला शनिवारपासून नॉर्थकोट मैदानावरील रंगकर्मी नामदेव वठारे रंगमंचावर प्रारंभ झाला.
या विभागीय नाट्य संमेलनाचं उद्घाटन डॉक्टर जब्बार पटेल यांच्या अध्यक्षतेखाली तसंच पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना शतक महोत्सवी अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष, ज्येष्ठ निर्माते, दिग्दर्शक डॉक्टर जब्बार पटेल म्हणाले की सोलापूर हे बहुभाषिक शहर आहे, तसंच हुतात्म्यांचं सुद्धा शहर आहे. या शहरानं अनेक नाट्यकलावंत दिलेले आहेत. नाट्य चळवळीची परंपरा असलेलं सोलापूर हे शहर आहे. या शहरात होत असलेलं विभागीय नाट्य संमेलन हे सोलापूरची शोभा वाढवणारं निश्चितच ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नाटक हे संवादाचं सर्वोत्तम साधन आहे. त्यामुळे नाटकाच्या माध्यमातून माणसा माणसातील, प्रांताप्रांतातील, धर्मधर्मातील, जातीजातीतील तसंच देशदेशातील संवाद वाढवला पाहिजे अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली.
संवाद. मला एक मी आयुष्यात शिकलो तो म्हणजे संवाद नाटकाची प्रचंड ताकद आहे. आणि मला जगात आज गरज आहे ना दादा, मला वाटतं की संवादाची आहे. आम्ही पात्र बोलतो, प्रत्यक्षात माणसं एकमेकाशी किती बोलतात, तरी बोललं पाहिजे. मराठी माणसाने एकमेकाशी बोललं पाहिजे, जाती जातीच्या माणसाने कशी बोललं पाहिजे, धर्मातल्या एका लोकांनी बोललं पाहिजे, महाराष्ट्राने कर्नाटकाशी बोललं पाहिजे, कर्नाटकाने पंजाबशी बोललं पाहिजे. हा सगळा ना या रंगमंचाचा प्रभाव आहे, हा संवाद. कधी कधी काही नाटकं अशी असतात की संवादाविना पण नाटकं असतात, फ्रेंच आणि जर्मन, पण संवादाविना जरी असलं तो जो एक पॉज आहे ना त्यामध्ये सुद्धा आम्हाला अभिनय करायला लागतो, प्रशांत अभिनय करायला लागतो. त्यामुळे मला असं वाटतं की नाटकाची जगाला शेक्सपियर पासून बर्तोल्ट ब्रेख्त असेल किंवा आमचे खाडिलकर असतील, त्यानंतर अत्रे असतील, अगदी तेंडुलकरांच्या पर्यंत उत्तम उत्तम नाटकं इथे घडली.
नाट्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सोलापूरच्या नाट्य परंपरेची माहिती दिली.
सुरुवातीला मला असं वाटलं होतं की सोलापूरचा आणि नाटकाचा संबंध काय. आता अ-, माझं एक चांगलं आहे की मी अज्ञान प्रकट करतो, बाकीच्यांना उगाचच आव आणण्याची सवय असते. म्हणजे सोलापूरचा काय संबंध. आणि मग त्यानिमित्ताने मला अनेकांकडून जुना इतिहास कळला आणि मी अक्षरशः थक्क झालो. म्हणजे, अ, एकच त्यातला, अ, पॅराग्राफ वाचायचं तर, अ, तेलुगू, कन्नड, उर्दू, हिंदी, केवळ मराठी नाही, इतक्या भाषांमध्ये नाटकांची परंपरा इथे आहे. ही परंपरा अगदी अठराशे अठ्ठ्याहत्तर पासून सुरू झाली. एकोणीसशे दोन मध्ये करबसप्पा काडादी यांचे गोडाऊनचं थिएटर असो, एकोणीसशे चार मेकॅनिक थिएटरची रंगभूमी अथवा थोबडेवाडा लक्ष्मी टॉकीजच्या जागी असलेले मोरे यांचे जुन्या विठ्ठल मंदिरातील रंगभूमी असो की नूतन संगीत नाट्यगृह असो की सिद्धेश्वर मंदिराजवळील भगिनी समाज असो, सोलापुरातल्या अशा अनेक रंगमंचावर तेलुगू नाटक, संगीत नाटक, मराठी अंशी व्यावसायिक नाटकं सादर झाली.
कसं आहे, आम्ही सगळे काम करतोय ते रिझल्ट ओरिएंटेड काम करतोय. नुसतं उठलं आणि आम्ही स्पर्धा घेतोय असं नाही आहे. तर त्याच्यातून रिझल्ट मिळणं गरजेचं आहे. म्हणजे मी तीस दिवस नाटकाची तालीम करतो, त्यानंतर एक रिझल्ट ओरिएंटेड प्रयोग करतो. तसंच आम्ही हे सर्वजण रिझल्ट ओरिएंटेड काम करतोय. त्यामुळे खात्री आहे की अंतिम जो निर्णय किंवा अंतिम जो रिझल्ट आहे तो अतिशय पॉझिटिव्ह असणार आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या अनेक शाखा आहेत. काही शाखा कार्यरत आहेत, काही शाखा कार्यरत नाही आहेत, पण सगळ्यांनी एकजुटीने पुढे जाणं हे आजच्या काळाची गरज आहे.
भाऊबंधन सारखं नाटक असो, एकच प्याला सारखं नाटक असो, अगर टक्का दिला, देऊळ यासारखी नाटकं महाराष्ट्रात गाजली. परंतु आज आपल्या समोर ही नाट्यसृष्टी सादर होत असताना ती दृक आणि श्राव्य असते, कारण literature is criticism of life. जीवनाचं भाष्य करणारं साहित्य नाट्यसृष्टीतून मांडलं जात आहे, याचा रसिकांना मोठा आनंद होतो.
या शतक महोत्सवी अखिल भारतीय मराठी विभागीय नाट्य संमेलनाच्या उद्घाटन सोहळ्याला माजी अध्यक्ष मोहन जोशी, सैराट फेम अभिनेत्री रिंकू राजगुरू, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, भाऊसाहेब भोईर, बी पी रोंगे, आमदार सुभाष देशमुख, कलावंत सविता मालपेकर, तेजश्री प्रधान, किशोर महाबोले, प्रकाश यलगुलवार, प्राध्यापक शिवाजी सावंत, दत्ता अण्णा सुरवसे, प्रशांत बडवे, अविनाश महागावकर, सतीश लोटके, विजयकुमार साळुंखे, दिलीप कोरके, जितेश कुलकर्णी, पद्माकर कुलकर्णी, गुरुनाथ यल्लट्टी यांच्यासह मराठी नाट्यसृष्टीतील कलावंत तसंच मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.